नमस्कार मित्रांनो, शीतल रेसिपी विदर्भमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे मित्रांनो. तर ही दिवाळी तुम्हा सर्वांना आनंदाची, आरोग्यदायी, सुखासमृद्धीची, भरभराटी जावो अशी बुद्धाचरणी प्रार्थना करते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू दिवाळी स्पेशल मस्त खुसखुशीत टेस्टी एकदम गोड करंजी कशी बनवायची.
तर मित्रांनो, मी इथं ना तुम्हाला बोटावरली करंजी कशी बनवायची ते बी मी तुम्हाला शिकवतो. दोन प्रकारच्या करंज्या मी इथं बनवणं तुम्हाला शिकवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा फक्त आपला आहे ना.
हे रेसिपी आहे ना मला मम्मीची आहे बरं. मला मम्मी अशा करंज्या करत जाय, मग आम्ही शिकलो दोघी बहिणी आणि मग मी म्हणलं चला बुवा आपल्या फॅन्सले बी सांगू आहे ना. जास्त बडबड न करता रेसिपी आपण स्टार्ट करू. तर चला, तर मित्रांनो त्यासाठी काय करावं लागते, आपल्याला घ्यावं लागते पहिले रवा. तर आपण रवा पहिले भाजून घेऊ है ना. तर मी ना इथं 2 ते 3 चमच मस्त तूप टाकलं, साजूक तूप. तूप आपल्याला एकखट्टा टाकायचं नाही, थोडं थोडं करून आपल्याला तूप मस्त तुपातनी हा रवा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. इथे ना मी मस्त 250 ग्रॅम रवा घेतला. तुम्ही अर्धा किलो 1 किलो बी तुम्ही घेऊ शकता है ना. तर व्यवस्थित मस्त रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तूप आपल्याला थोडं थोडं टाकून तूप ॲड करायचं आहे, मस्त भाजून घ्यायचं आहे. आता जे बाकी तूप राहिलं ते बी आपल्याला मस्त टाकून घ्यायचं आहे ना. तर रवा ना आपल्याला व्यवस्थित मस्त स्लो फ्लेमवर मस्त खरपूस भाजून घ्यायचा आहे. रवा म्हणजे असा भाजायचा आहे, थोडासा फक्त त्याचा कलर चेंज झाला पाहिजे तेव्हा रवा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर आपला रवा हा झालेला आहे. तर एका बाउलमध्ये मस्त भांड्यातनी रवा हा आता आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर आता काय करायचं, ड्रायफ्रूट्स आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी ना मी मस्त एक तेच पॅन घेतलं आणि एक चमच मस्त तूप घेतलं. तुपामध्ये मस्त हे काजू बदाम पिस्ता मस्त भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि जास्त जाडसरच ठेवावं लागते बरं, जास्त पावडर करत बसा नाही लागत आहे ना, असे थोडेसे जाडसर ठेवा लागतात. आणि मस्त भाजून घ्यायचे आहेत आपल्याला हे ड्रायफ्रूट्स. 2 विलायची इथं मी टाकल्या, थोड्याशा फोडून टाकल्या ते, कारण की फ्लेवर आला पाहिजे ना चांगला. तर आता मस्त हे ड्रायफ्रूट्स आपले झाले. आता हे ड्रायफ्रूट्स मस्त आता एका मिक्सरच्या भांड्यातून मस्त काढून घ्यायचे आहेत.
तर आता जे ड्रायफ्रूट्स आहेत का नाही, ते ड्रायफ्रूट्स मस्त आपल्याला असे जाडसर मस्त मिक्सरमधून काढून घ्यायचे आहेत बरं. तर आता आहे ना मी इथं साखरेची पिठी तयार केली. 40 ग्रॅम हे साखर घेतली ना, जे ड्रायफ्रूट्स होते ना ते पण मिक्स करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही तुमच्या चवीनुसार जास्त तुम्ही साखर घेऊ शकता. तुम्ही जर जास्त गोड खात असाल तर तुम्ही आणखीन समजा साखर घेऊ शकता 20 ग्रॅम त्याच्यात है ना. तर मी बरोबर 40 ग्रॅम साखर घेतली. तर आता काय करायचं, एक वाटी मस्त मी मैदा घेतला आणि छोटासा 2 चमच असा मी रवा घेतला, चवीनुसार मीठ घेतलं आणि मस्त तुपाची धारा टाकली आणि व्यवस्थित मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि दूध टाकून मस्त हे आपल्याला आटा लावून घ्यायचा आहे. हा आपल्याला आटा ना करंजी जे करतो का नाही, तर त्याची जी पापडी असते तर त्या पापडीसाठी आपल्याला हा आटा तयार करावा लागते. तर मस्त दूध घेऊनच मस्त चुरून घ्यायला लागते. दूध टाकून जर हा आटा आपण चुरला ना तर जे पापडी असते ना करंजीची ती एक नंबर अशी नरम राहते आहे ना, कुठेही फाटत नाही. तर त्यासाठी दूध घेऊनच हा आटा आपल्याला लावून घ्यायला लागते आहे ना. तर मस्त आटा व्यवस्थित दूध लावून आपण लावून घेऊ, दूध टाकून मस्त चुरून घेऊ.
तर जास्त घट्ट असा हा आटा चुरा नाही लागत बरं. थोडासा जशी पोळी असते ना, पोळीसाठी करतो ना तसाच आटा आपल्याला हा चुरून घ्यायला लागते. आणि थोडीशी तुपाची धार टाकून ना रेस्ट करू द्यायला लागते. बिचाऱ्याला लय चुरू चुरू ना लय हाल केले त्या पिठाचे, तर त्याला रेस्ट द्यायला लागते. तर आता मस्त 15 मिनिट झाले, आणखीन थोडंसं चुरून घ्यायचं 1-2 मिनिट. आता बघा मस्त आटा ना मस्त एकदम नरम झाला. तर आता नरम झाल्यानंतर छोटे छोटे मस्त गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता मी तुम्हाला ना दोन प्रकारच्या करंज्या कशा बनवायच्या ते तुम्हाला सांगतो, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आपला है ना. तर बघा मित्रांनो, छोटे छोटे मस्त गोळे करून घ्यायचे. हे रेसिपी ना मला मम्मीची आहे बरं. माझी मम्मी जेव्हा करत आहे ना तर मी पाहायचो, मग मी ते शिकली आहे की नाही. तर असे मस्त छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि बाकी मस्त झाकण ठेवून त्या आट्यावर ठेवून द्यायचं आहे ना. उघडं ठेवायचं नाही आटा, मग तो आटा ना असा उलते. तर आता काय करायचं, मस्त छोटीशी लोडी घ्यायची आणि मस्त लाटून घ्यायची पोळी आहे ना. जेवढी पतली असली ना आपले करंजीची जे वरची लेअर जेवढी पतली असली ना पापडी तेवढी करंजी खायला लय भारी लागते बरं. तर मस्त ना अशी लाटून घ्यायला लागते आपल्याला. साचा न वापरता मी तुम्हाला मस्त हातावरल्या करंज्या शिकवतो आहे ना. एकदम सोपी आहेत बरं, करायला बी लय सोपी, पटकन बी होतात आहे ना. त्या साच्यापेक्षा तर हे पटकन होतात बरं. तर चला आता काय करायचं, मस्त हे पापडी लाटून झाली. तर आता जे सारण असते ना आहे ना, हे सारण जे आपण तयार केलं होतं ते सारण मस्त चमचनं मस्त व्यवस्थित भरून घ्यायचं, एका साईडला ठेवून द्यायचं आपल्याला. असं व्यवस्थित असा पहाड तयार करायचा आपल्याला. जास्त मोठा पहाड नाही करायचा पण नाही, डोंगरच करून देसान असा असा पसरट असा डोंगर तयार करायला लागते, जास्त असा हायटेक नाही करायला लागत. तर बघू शकता असा मस्त पसरता डोंगर तयार केला आपण. टेकडं म्हणतात आमच्या इकडे विदर्भात, असं टेकडं तयार केलं. आणि मस्त हे दूध लावून घ्यायचं एका साईडला आहे ना. असं दूध लावून घेतलं रे तर हे इकडली जे साईड आहे ना, हे साईड अशी पलटी करून घ्यायची त्याच्यावर आहे ना. तर बघू शकता अशी साईड पलटी करून घ्यायची आणि ते जे आपण दूध लावलं होतं ना त्याच्यावर ते साईड मस्त चिपकून घ्यायची. तुम्ही बघू शकता आहे ना, अशी चिटकून घ्यायची. आणखीन एक मस्त उपाय सांगतो मी तुम्हाला. काटेरी चमच घ्यायचा, काटेरी चमच ना त्याला ना मस्त असं दाबून घ्यायचं, प्रेस करून घ्यायचं, ताकी हे करंजी ना तुमची फुटतच नाही. तुम्ही कितीही काही करा, हे करंजी तुमची फुटणार नाही. हे असं चम्मचनं जर केलं ना तर हे करंजी तुमची फुटणारच नाही. नाहीतर तेलात टाकली की करंजी फुटते आणि सरा ते तेलाचा पुरा सत्यानाश होते की नाही. तर तसं अजिबात होणार नाही. तर बघू शकता किती मस्त आली बरं करंजी. हेच झाली पहिली स्टेप, पहिली करंजी आहे ना. आता दुसरी मी तुम्हाला सांगतो दुसरी कशी करायची, ते बी एकदम सोपी आहे. ते तर बोटावरली आहे बरं, बोटावर कशी करंजी करायची आहे ना. मस्त पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे वरची, करंजीच्या वरची. तर बघू शकता आता मी कशी करतो, लक्षात ठेवा आहे ना. हे बी एकदम सोपी आहे बरं.
अशी ना आपल्याला लांबट आकाराची मस्त अशी हे पुरी ना तयार करून घ्यायला लागते, लाटून घ्यायला लागते है ना. असं तुम्ही बघू शकता, पहिले कशी आपण गोल केली आहे की नाही, आता हे आपल्याला अशी लांबट करायला लागते, जसं अंड कसं असते तशा आकाराची आपल्याला हे करून घ्यायला लागते. आणि आता याला एक साईड मस्त हे पूर्ण दूध लावून घ्यायला लागते आपल्याला, कारण हे आपल्याला हे लॉक करून घ्यायला लागते ना, तर त्यासाठी तर एक साईडच लावावं लागते बरं, मध्ये लावायची गरज नाही आहे. पण मी पूर्ण अर्धी साईड लावली ना. आता काय करायचं, असं बोट घ्यायचं, एका बोटावर घ्यायची आणि मग ना प्रेस करून घ्यायची. जे हे दोन्ही साईड मस्त व्यवस्थित आपल्याला घेऊन ना हे बिलकुल लॉक करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता, हे पहा आता मस्त पीठ लावून मस्त लॉक करून घ्यायचं आहे, कारण आपल्या हाताला थोडंसं दूध वगैरे लागते ना, तर त्यांना ते चिटकू शकते. तर त्यासाठी ना कोरडं पीठ घ्यायचं आणि मस्त लॉक करून घ्यायचं. आणि ते हे जे साईड आहे ना हे खुली ठेवेल आहे, ह्याच्यातनीच आपल्याला मस्त सारण भरून ना मस्त करंजी आपल्याला करून घ्यायला लागते. तर बघू शकता पा कशी मस्त टोपी बी तयार झाली बरं. तर अशा आमच्या इकडे विदर्भात मस्त करंजा करतात बरं, बोटावरल्या आहे ना, तर मस्त करंजा करतात. तर तुम्ही बी ट्राय करा आणि सांगा कमेंट करून, तुमच्या इकडे बी अशा बोटावरल्या करंजा करतात का, प्लीज कमेंट करून सांगा है ना. तर आता काय करायचं मस्त आता आपल्याला हे सारण आहे ना याच्यातनी मस्त चम्मचनं मस्त भरून घ्यायला लागते ना, असं दाबू दाबू भरायचं बरं. तर मित्रांनो तुम्ही हा आपला व्हिडिओ कुठून पाहू राहिले प्लीज कमेंट करून नक्की सांगा है ना. तर आता काय करायचं, मस्त व्यवस्थित हे सारण भरून घ्यायचं. आणखीन थोडंसं वाटलं ना आपल्याला की याच्यात पाहिजे तर टाकायचं आहे ना, नाहीतर जास्त टाकायचं नाही, नाहीतर फुटू शकते. तर आता काय करायचं माहीत आहे का, अशी भरत भरत आली ना करंजी तर थोडं थोडं मस्त सारण टाकून ना आणखीन मस्त फुल भरून घ्यायला लागते बरं. हे पहा थोडंसं आणखीन सारण घ्यायचं आणि व्यवस्थित बिलकुल फुल करून पॅक करून घ्यायचं. तर आता काय करायचं, असं दाबून घेतलं सगळं. तर आता ना मस्त हे करंजी मस्त दूध लावून घ्यायचं एक साईड मस्त आणि एक साईडले, आणि मस्त एक साईड ना मस्त लॉक करून घ्यायच्या, बंद करून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता दूध लावून घेतलं आता आहे ना. आता मस्त करंजीना मस्त लॉक करून घ्यायची अशी आरामशीर दाबून प्रेस करून आहे ना. पिठाचा थोडासा हात घ्यायचा, कारण ते चिपकू शकते ना, हाताला चिटकून येऊ शकते, फाटू शकते, त्यासाठी थोडासा पिठाचा हात लावायचा. आणि आत्ता काय करायचं, मस्त जो आपला काटेरी चमच आहे ना त्यांना मस्त हे साईड मस्त लॉक करून घ्यायच्या, दाबून घ्यायच्या. मस्त डिझाईन तर डिझाईन बी होते आणि मस्त करंजी आपली लॉक बी होऊन जाते, फुटतच नाही. तुम्ही किती का तेलात टाका ना आणि किती का वेळ समजा तुम्ही ठेवल्या ना, हे अजिबात फुटणार नाही, हे गॅरंटी, अजिबात फुटणार नाही, हे गॅरंटी आहे आपली. तर असं मस्त लॉक करून घ्यायची, मस्त डिझाईन तर डिझाईन बी होते है ना. तर बघू शकता काय जबरदस्त अशी मस्त हे करंजी केली. तर कमेंट करून सांगा की तुमच्या इकडे बी अशा करंज्या करतात का, अशी करंजी ना माझी मम्मी करत जाय, म्हणून मी म्हटलं चला आता तुमच्यासोबत शेअर बी करा. तर मित्रांनो आता मस्त कढई ठेवली, कढईत मस्त तेल ठेवलं. तेल जास्त कडक करायची गरज नाही, नॉर्मल तेलामध्ये आपल्याला हे करंजी तळून घ्यायची आहे.
कारण ही आपली पापडी जी आहे ना ते एकदम मस्त पतली होती, तर त्याला ना थोडंसं नॉर्मल तेल जरी गरम असलं ना बाद बिलकुल एका मिनटाच्या अंदर हे करंजी आपली तळून निघते. तर बघू शकता काय मस्त असा कलर आला आणि काय मस्त हे करंजी तळल्या गेली. तर तुम्ही बघू शकता एक नंबर जबरदस्त बिलकुल आहे ना. तर आताच्या दुसऱ्या प्रकारच्या केल्या होत्या ना ते बी मी तुम्हाला तळून दाखवतो. तर एक नंबर अशा करंज्या झाल्या आपल्या.
तर मित्रांनो तुम्ही सांगा कमेंट करून की या दोन्ही याच्यातल्या जे अलग अलग डिझाईन केल्या ना, जे बोटावरल्या केल्या ते आवडल्या का त्या दुसऱ्या आवडल्या, प्लीज कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला कोणत्या करंज्या आवडल्या आहे ना. तर हे बी मस्त जे बोटावर केल्या होत्या ना आपण ते पण मस्त तळून घेऊ. तर बघू शकता मस्त बिलकुल तळून झालेले आहेत हे. अशा करंज्या तळा लागते बरं, जास्त अशा भाजत बसा नाही लागत आहे ना, एकदम अशा ब्राऊन कलर नाही येऊ द्यायचा करंजीले, कसा बी असा पांढरुका कलरच चांगला दिसते बरं. जास्त झालेल्या त्या करंज्या चांगल्या दिसत नाहीत. आमच्या इकडे तर अशाच करतात बा, कारण माझी मम्मी ना अशाच करंज्या करत आहे, म्हणून मला मम्मीचं पाहून मी बी शिकली. तर बघू शकता मित्रांनो जबरदस्त अशा मस्त आपण करंज्या मी तुम्हाला करून दाखवल्या, बोटावरल्या बी करंज्या मी तुम्हाला करून दाखवल्या. तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा की व्हिडिओ कसा आवडला. तर प्लीज व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना प्लीज व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रात शेअर करा, शेजारा पाजाराला शेअर करा. तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे मी व्हिडिओ टाकील ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पयत पयत येऊन जातील. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू, परत भेटू एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, असेच आपले व्हिडिओ पाहत राहा. तर चला मित्रांनो आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.